सगळ्यात मोठी बातमी गोव्यामधून नितीन गडकरी संबोधित करतायत. अर्थात घटक पक्षांबरोबर त्यांची बैठक झालेली आहे आणि आता काही वेळातच गडकरी या संदर्भातली माहिती देत आहेत. घटक पक्षांसोबतची ही बैठक झालेली आहे आणि घटक पक्षांचे प्रमुख जे आहेत ते देखील आता बाहेर पडलेले आहेत. महाराष्ट्र गोमंतक पक्षांना एकतर कॅबिनेट मंत्रिपद द्या नाहीतर मग उपमुख्यमंत्रीपद द्या अशी मागणी केलेली आहे. कोणता तोडगा निघालाय हे आता या ठिकाणी कळेलच. सुदीप ढवळीकर, विधानसभा सभापती प्रमोद सावंत यांचं मुख्यमंत्रीपदासाठी नाव निश्चित करण्यात आलेलं आहे. भाजपकडून दुपारी सत्ता स्थापनेचा दावा करण्यात आलेला आहे. गोव्यामध्ये नव्या सरकारचा रात्री 11 वाजता शपथविधी होणार आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी, सुदिन ढवळीकर यांना वगळून सरकार स्थापन होणार आहे. विधानसभा सभापती प्रमोद सावंत हे मुख्यमंत्री असणार आहे. भाजपकडून दुपारी या सत्ता स्थापनेचा दावा करण्यात आलाय. काही वेळापूर्वीच amit shah यांनी देखील म्हटलं होतं की नितीन गडकरी सध्या घटक पक्षांशी बोलतायत, एकमत झाल्यानंतर या संदर्भातलं नाव घोषित केलं जाणार आहे. मात्र ही बैठक संपल्यानंतर नितीन गडकरी या ठिकाणाहून निघून गेलेत. आज संध्याकाळी देखील जेव्हा त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला त्याही वेळेला घटक पक्षांशी बोलून त्यानंतरच काय ते सांगू असं गडकरींनी म्हटलं होतं. मात्र घटक पक्षांबरोबर चर्चा झाल्यानंतर सुद्धा अधिकृतपणे मुख्यमंत्र्यांचं नाव जाहीर करण्यात आलेलं नाही. त्यामुळे मगोप या सगळ्यावर नाराज होती. त्यांनी 2 उपमुख्यमंत्री पदं किंवा मग 3 कॅबिनेट मंत्रीपदं मागितली होती. काही वेळापूर्वीच या सगळ्या संदर्भात amit shah काय म्हणाले होते ते आपण पुन्हा एकदा ऐकूया.
अभी गोवा में उनके जाने के बाद नई सरकार की गठन की प्रक्रिया चली गई. भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता और केंद्रीय मंत्री श्री नितिन गडकरी जी यहाँ पर हैं. हमारे दोनों साथी दलों से और निर्दलीय साथियों से वो चर्चा कर रहे हैं. कुछ ही समय में उनको चर्चा कर कर गोवा के नए मुख्यमंत्री का निर्णय कर दिया जाएगा और पहले की भांति पर्रिकर सरकार की तरह ही नई भारतीय जनता पार्टी की सरकार भी गोवा की जनता की सेवा के लिए सदैव तत्पर रहेगी. श्री नितिन गडकरी कुछ समय के अंदर सभी दलों से चर्चा कर कर सरकार की गठन की प्रक्रिया का रास्ता साफ करेंगे और बाद में तीनों दल साथ में गवर्नर से मिलकर अपना दावा पेश करेंगे. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.